कसे आहेत मित्रांनो, म्हणजे नवी संदेश डिकोलकर आपलं Kokan Gajali या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्ता सकाळ झाली आहे. सकाळ वाजून आता म्हणजे सात साडेसात पावणे आठ होत आठ वाजले असतील, कारण आठची गाडी गेली मोस्टली. खरा सांगायचा म्हणजे गावचा घड्याळ जर बघू गेला तर जुने लोक वगैरे म्हणा किंवा <clears throat> घड्याळावर जास्त विश्वास ठेवण्यापेक्षा आपल्या निसर्गाच्या या सानिध्यात काही गोष्टी हालचाली होतात, तर त्याच्यावरून काही लोक वेळ ठरवतात. म्हणजे आता बघा, सकाळची पहिली गाडी गेली की सहा वाजले, सहा साडेसहा वाजले की समजायचं सहा वाजता ती गाडी आपल्याकडून वस्तीला येते आणि वस्तीवरून नंतर मग सहा वाजता निघतं. मग त्याच्यानंतर ती परत रिटर्न येतात, कसालाच जाऊन परत रिटर्न येतात. ती सात वाजले की सात वाजून परत कट्ट्यावर जाता, कट्ट्यावरून परत रिटर्न येतात. मग कट्ट्यावरून रिटर्न आली की हा गाडी गेली, आठ वाजले, चला उठा उठा सगळ्यांनी उठा, चला कामाक लागा. म्हणजे असे काही गोष्टी आहेत. हे म्हणजे कोकणातून ह्या गोष्टी घेण्यासारख्या आहेत. ज्या का ह्याच्यातून बोध घेतो तो बरोबर घेतलो, पण असो. तर आपण आज पुन्हा एकदा आपल्या शेतीकडे वळूया. तर आत्ता आपण हे बघा, आपण आता भुईमुगाची शेती बऱ्यापैकी बहरली आहे बघा, सुंदर अशी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आपण आता शेवग्याची छाटणी केली आहे पूर्णपणे, आणि छाटणी करून आपण त्याला छोटे छोटे आता हे पण आलेत. हे बघा, हे बघा कोंब आलेत बऱ्यापैकी आता. आता हे कोंब म्हणजे पुन्हा त्याला फुटवा धरणार आणि फुटवा धरणार आणि आपला पुढचा सीझन आपला बेस्टपैकी होणार. आणि भुईमुग पण बघा एकदम सुंदर बऱ्यापैकी अशी झाड झालेली आहे. आपण आंतरपीक म्हणून भुईमुग घेतलं. आणि मध्ये मी जरा एक ट्राय केलेली का तर एक सूर्यफूल याच्यामध्ये होईल की न होईल ही शंका होती, म्हणून मध्ये मध्ये सूर्यफूल घातले. तुम्ही बघू शकता ते बघ तिकडे आहे, इथं आहेत. तर त्या कोपऱ्यामध्ये त्या मातीत, ती माती आणि ही माती वरची दोन्ही वेगवेगळे आहेत. तर तडे काय असं होऊक नाही, म्हणजे जास्त सूर्यफूल होणार. पण ह्या कोपऱ्यात माझ्या मते बऱ्यापैकी झाड तयार झालं आहे. आणि फूल पण जर तुम्ही बघलास तर ह्या बघा फूल बघा केवढा मोठा फूल झाला बघा. या बघा मस्त साईज वगैरे व्यवस्थित आहे, पद्धतशीर आहे. आणि मला वाटतं अजून तर मोठा होताला, अजून नाही म्हणा गेलं तर एक इंच फुला का. अरे वा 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 वा, मधमाशी बघा मधमाशी.
तर म्हणजे फुल सूर्यफूल घालायला काय हरकत नाही. आता ही इकडची आपण छाटणी केली, अजून ही छाटणी करूची अजून बाकी आहे या बाजूक. आता खंय खंय शेंगे हत ते सगळ्या झाडावरचे शेंगे काढतलंय, रवले ते बऱ्यापैकी शेंगे आम्ही काढलो आणि दिलो. म्हणजे रिटेल विकणं नाही, डायरेक्ट होलसेलमध्ये देऊन टाकतो. मग होलसेलमध्ये देऊन डायरेक्ट गोव्याक वगैरे चांगला मार्केट मिळता. हैसर जर आपण घेऊक गेलो देऊक गेलो तर तेवढे नाही परवडणार. लोका म्हणतात म्हणजे सवय हा, लोका म्हणतात वाईट एक लावून दी, चार कसे विसाक पाच दी करून ह्या करून दी. त्यापेक्षा मी ते किलोन दिलेले परवडतात. आता सगळे काढलेत, आता कुठल्या कुठल्या झाडावरती शेंगा होत, दोन एक दोन झाडांवरती होत, तर ते काढून उद्या ह्याची छाटणी करतलो, बघूया. आणि छाटणी लवकर होणं गरजेची आहे, कारण छाटणी जर व्यवस्थित झाली लवकर टायमात तर आता भुईमुग बघा कसं मस्त झालेला, हिरवंगार हा. कारण दुसरी गोष्ट ह्यांका भुईमुगाक आधी मी म्हणजे काय घालूक नाही, जा शे शेगलाक जा काय घातलंय खत पाणी वगैरे, खत म्हणजे जीवामृत जे आता घातलं, आता शेवटचा एक बॅरल आपण आता ही छाटणी गेल्याच्या नंतर पुन्हा त्याका आपण आता जीवामृत देणार आहोत. जीवामृत आणि घनमृत आता बनवूक ठेवचा, पहिला जो डोस जीवामृत देतलो आणि त्याच्यानंतर मग घन जीवामृत द्यायचा मुळात. आता बघूया, कारण तर त्याका जास्त जोमाने फुटवा धरणार, पाला आपल्याला मिळणार. कारण अष्टमी वगैरे ह्या साईडला श्रावणात अष्टमीला वगैरे खूप मोठ्या प्रमाणात पाल्याला मागणी असते, त्याच्यामुळे तो पाला आपल्याला त्यावेळी काढता येईल. हे बघा, हे सूर्यफुलात अजून कळी आहे, अजून फुलणार. आता फुलला, आता बघा ता एक तडे मोठा गुलाब आपण बघा, बघा किती कळी आहेत बघा अजून. हे बघा एवढे कळे आहेत तितकी गुलाबा धरतली. हेका किती धरण गेली बघा, हे बघा, हे बघा मस्त एवढी गुलाब आम्ही काढलो नाही, ती फुलां जातात, फुलां गेल्याच्या नंतर मग ते आणि धरतात. ह्याच्यातली सूर्यफुलं तेवढी वाढ झाली नाही ह्या कोपऱ्यात, काय कळले कळले नाही, पण कळलं आपल्याला जरा थोडं, म्हणजे <clears throat> आपल्याकडे चांगल्या प्रकारचं सूर्यफूल होऊ शकतं इकडे. आता पुढच्या वेळेस सूर्यफुलाची आंतरपीक घ्यायला काय हरकत नाही. यावर्षी भुईमुग घेतलाय, पुढच्या वेळी आपण सूर्यफूल घेऊया.
यावर्षी काय भाजी बिजी काय घालूक नाही भागूची आता, ह्याच्या वेळेस घालूक होय चव वाली बिली काहीतरी घालूक होय भतूर. आपली सदाफुली पण बघा किती मस्त बहरली आहे. तर मित्रांनो <clears throat> असा हा सकाळचा मॉर्निंग वॉक मॉर्निंग वॉक झाल्याच्या नंतर म्हणजे रोज जाता लय जाणे नाही, एक दोन तीन किलोमीटर जायचा आणि यायचा सकाळचा, थोडं जरा तब्येतीला पण बरा बरा वाटतं. तर मित्रांनो आपली भुईमुगाची शेती, शेवगाची शेती आणि सूर्यफूल काय करायचं, घालायचं की न घालायचं, कसं घालायचं याची मला तेवढी माहिती नाही आहे. जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही कमेंट करून मला नक्की कळवा अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आजचा हा व्लॉग कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्की कळवणार, त्याबद्दल प्रश्न नाही. पण आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र जरूर करा. भेटू अशा पुढच्या वेळेत, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्या, सुखी राहा.